टेन्शन आले बाई, काय करावं काय नाही असं झाले जीवाला. असं वाटू राहिले एकच डायजनची बाटली आणावा, प्यावान झोपून राहावा. पार गजरीची इज्जत घालवली पोराना बाई. हं लगीन हाय लोकाचं, नाचत येड्या भोकाचं, काय त्यांना वरात गाजावली, सारी पाठ साळून ठुली नागिन खेळला तर इज्जत नाही ठुली. बाप बाप एक पट होता आणि पोऱ्या दुप्पट निघाला त्याच्यावर कुस. आणि त्याच्यात या शिरपे शिरपतरावमुळं तर माई फारच इज्जत गेली. त्याच्याबरोबर नसता टाका भिडावला तर बरं बरं झालं असतं. त्याचीच पोची वळखली, पोराच्या डोळ्यावर गोष्टी आल्या, पार इज्जतीचा पंचनामा झाला बाई. काय करावा, मागणं तर धजाना स्टँडवर मागणं येतं तिडून परत पाठवून द्या त्या कुशाल लोक सांगा त्या पोर एक पट आणि पोराच्या आई दुप्पट. आता हा न्याय न्यायचा कुठं याला का काय मी मसोबाला सोडू? हं नाही याचं वयात झालं तर करू काय? आता आहे ना शिरपतरावला डोकं लाविते, दुसरं काहीच करीत नाही. आता हा आपला माल दुसरीकडे काटणार नाही, म्हणजे कसं होईन आता त्याची पोर जर केली म्या सून तर कसं आमच्या दोघांचं सूत्र चालू राहीन, त्याचं जाणं येणं चालू राहीन. आणि अशी त्याची बायको संशय घेती का सारखा तू तिडच पडेले, सारखा तू तिडच पडेले. त्यापेक्षा आता मीच डोकं लाविते. आता आहे ना शिरपतरावला फोन लाविते पहिला मी. हॅलो, हा कुठे हो तुम्ही? गिरणीत? गिरणीत काय करू राहिले? दळायला आले? आणि ती का काय गाभण राहिली काय तुम्हाला दळायला पाठवले? हा पीठ नाही राहिलं मग आता पार तुमचे एवढे दिवस फिरले तुम्ही दळायला गेले. बरं बरं ते दळण राहू द्या, एक दिवसानी उपाशी राहिले ना ती काय लगेच तिचा तिरडीचा बांबू नाही मोडायचा. तुम्ही पहिले इकडे या. हा इकडे मळ्यात बसले मी आंब्या खाली, इकडे या तुम्ही पहिले. अहो काम आहे का काही सगळं सांगत बसू तुम्हाला. हा लगेच या इकडं. ते पोराचं नका मला सांगत बसू, साऱ्या गावातच झाले ते, इडं आले बोला. आणि नाचू द्या वरातीमध्ये, तुम्ही या इकडं. हा त्याच्या आई बापाच्या लग्नात तो नाचेल नव्हता ना म्हणून नाचू राहिला, लोकांच्या वराती काढू राहिला. या हा या, याला चांगली रिंगणात घेते. याच्या पायी या थराला गोष्टी आल्या. स्वतःचे पोरं पोरं आणि लोकांचे पोरं.
काय रे मला घरचा सासरा जगला तो जगलाच.
घरचं सासूर असं वेगळा, तर ते घरचं मला सांगत नका बसू. मग तुम्ही हा मग तुम्ही हा परपंच वाढवायचाच नव्हता.
ती मला पिटायचं नाही पिटायचं नाही. कांचा परपंच मग आता त्या टायमाला तुला हाऊस होती, एका हाताने टाळी वाजत.
हा दुसरा मावाला मला काय हाऊस होती. हा मग
त्या टायमाला तू मस्त मला मिसकॉल करत होती.
हा मिस कॉल केले आणि मग तुम्ही लगेच मिस कॉल धरून घेतला.
बरं मग तुला झालं काय काय एवढं काय काय बोलत
झालं काय म्हणजे मला एक बोलायचंय तुम्हाला. या पोरांना रात्री किती तमाशा करून ठेवलाय. हं?
सगळे लोक नाव ठेवते जॉब भरायला.
हा सारी नागिन खेळलं ते गावामध्ये,
मग कपडे फाडले पाटणे साळले.
सारं सारं ते पडेल आडवा. आता ते म्हणतं मला दवाखान्यात न्या, त्याच्या गांडीला न्या दवाखान्यात.
हा काय आला पण मग त्याला नाचच काय एवढं?
त्यांना पार माझी इज्जत घालवली.
पण तो तू तो कस काय त्याला एवढं जाऊन दिलं नाचायला?
अहो जाऊन द्या म्हणजे काय, मी पुढचा दरवाजा लावून घेतला होता, मला झोप लागली, ते मागच्या दारानं गेलं.
ते नवोदयाचा मित्र होता ना तो,
हा बाई लगीन हाय लोकाचं नाचत येड्या बोकाचं.
मग नाच येणे तू पक्क म्हणते दम भरलं होतं.
दमी भरलं म्हणजे काय ते लेजिम खेळत आलं, दोन पोरांनी आणलं खांद्यावर हात टाकून, फार इज्जत घालवली.
हा मग
मग आता काही डोकं चालना तुम्हाला सांगते.
नाही नाही त्याला ना मा डोक्यात आयडिया आली.
चांगलं मालेगावचं स्थळ आलं होतं काय
नाही मला मा डोक्यात आयडिया आली, त्याला मी सुधारवणार. पण ते कसं माहिती आहे का, त्याला आनंदाला टाकी तू
हं. का आला?
शिकन भजन करतो तिकडं.
अहो काय ते शिकत आहे काच शिकत आहे काच, आता त्याच्या इकडं तोंडी रस लागलाय बाटल्यांचा.
बरं मी काय म्हणतो मग एक काम कर ना, ते लग्न करून टाक ना.
म्हणलं हा आता कसं तुम्ही बोलले, काल मालेगावचं स्थळ आलं होतं, बस स्टँडवर आलं.
हा हा बर
अहो ते दुकानांजवळच त्याला को त्यांना कोणी काय सांगितलं काय नाही, म्हणे पोर एक पटेन पोराची आई दुप्पटी.
हा शिरला ना ना
अहो काच काय म्हणे वागणीनी.
वागणी चांगली आपण आपलं कुठं लोकांना दगद करतोय.
आता ते तुमचं म्हणणं झालं, मा म्हणणं झालं, लोक काय बोलणार आहे शेवटी. मी तुम्हाला ठुयेले आणि तुम्ही मला ठुयेले.
नाही मी काय तू एक काम कर, त्याला ना आता आपण दुधाचं मागणी बिगणी पाहू आणि त्याला देऊ त्याचं एकदा जाडीमध्ये घालून दिला ना मग तो शांत बसन.
मी काय म्हणते पण इकडं तिकडं मागणे पाहण्यापेक्षा मागणे बस स्टँडवर यायच्या तिडून निघून जात, बरोबर आहे का नाही?
हा
मग आता सर गोड्या पाणी खोल त्याच्या डोळ्यावर त्याची येले.
हा
त्याला मी बोलायला गेले का ते म्हणतो तू तो पाय तो पाय मा इज्जत गेली.
हा बरोबर.
तो म्हणतो तो पाय मा बाप गेला, तो बुवा पाय बाप घालावला.
हा नाही नाही माझं त्याला टेन्शन आलं, त्याने घेतली फाशी, मग त्याला काय करणार?
हा तर मग आता मला एक डोकं चालत, मा बुडत्या घराचा मोडे, मी काय त्याला फाशी घेऊन देणार नाही.
नाही लग्न करून टाकू तिथे.
मग त्याच मग मला तेच म्हणायचंय, आता तुमच्यावाली बी पोर आहेच ना तुमची पोर, तर मग त्यांच्या दोघांचंच करून देऊ, म्हणजे आपला टाका भिडेले ना, तुमचं येणं जाणं चालू राहीन, तो काही म्हणणार नाही, आणि तसंही जग जाहीरच आहे आपलं.
हा हा पण मा बायकोने ऐकलं पाहिजे ना.
पोर तुम्ही काढ पोर तुम्ही काढेले का तिना काढेले
नाही नाही पोर काढली मा बायकोने, मी नाही काढेल ना.
का बरं? तुमचा काही संबंध नाही, लोकाची आहे का ती?
नाही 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 पण मग काढली कोणी?
नाही पोर लोकाच्या पोटची आहे का?
नाही नाही पोर माझ पुढची, पण काढली कोणी?
मग मग तुमचं काही चालत नाही का घरामध्ये?
घरात तर माझ्या खत नाही ना, त्या तिची आई पुढं मा आनंद खत नाही.
मग तिच्या त्या तिच्या आई पुढं तुमचं काहीच धकत नाही. मग तुम्ही इकडे येताना तिच्या आईचा सल्ला घेऊन येत्या तशीच येत्या?
त्याचं कोण सल्ला घेत?
मग तिचा सल्ला नाही घेत, त्याचा सल्ला घेऊन येत्या ना.
हा हा
हा मग त्याचा सल्ला घेऊन येत्या ना, तर तसं आपल्या आपल्या सल्ल्यावर करायचं, य. तिचं काही चालून द्यायचं नाही. हा मी लागलं ते एखाद्या बघता का जाते तिला काही खायला घाली ती.
कोणचं? अरे पण मग ते पण माझा माय पोरले शिकेली.
ती किती कशी केला असा ना, तिचं शिक्षण काय उपयोगाचं आपल्यावाल्या?
तुला पोऱ्या केवढा माही पोर केवढी.
पोर केवढं का असाना आणि पोर केवढी का असाना, पण आता हे जमून घ्यावाच लागल आपल्याला, तर आपलं हे पुढं ही नाव काढायला जाणार आहे.
मग
मी तुम्हाला सांगते,
पत्ते तो म्हणते ते खरे बा, मग येणं जाणं म्हणजे बा संशय येणार नाही.
येणं जाणं म्हणजे तुम्ही निम्म्या रात्री जरी आले तर कोणी काय म्हणणार आहे का? कोणी काय म्हणलं त्याची पोर देईल तिला
हा भले मी इकडेच राहिला लागलं तो बात नाही, पण मा बायकोनं ऐकलं बा, मा बायको तर लई चढी की.
असं. तुमची बायको चढेल का असा ना, पण तिला मी बराबर पा पाणी भरायला लाविते ना, तिचं नाक मला नकटं राहील ना.
तू नाही नाही तू कुठं तरी बघता का जाईन तिला मोनी टाक.
मोनी बिनी काहीच टाकायची नाही, तुम्हाला जेवढं होईल तेवढं तुम्ही करा आणि तुम्ही डोकं चालवा, कारण आता हे डोकं चालवल्याशिवाय पर्याय नाही.
हा मी संध्याकाळी विषय घेतो तुझ्यापाशी परत.
हा
तुझ्या परत विषय जर केला तुला तुझं नाव काढलं तर तू डोक्याची शिर उठती, तेव्हा तुझ्या पोराचं नाव काढलं होतं ती मला लाट्यानेच हाण्या बसली.
लाटण्याने हा मग मार खा तुम्ही तिचा, पण मग आता आपल्याला हे केल्याशिवाय पर्याय नाही बरं का, मी तुम्हाला सांगून देते.
नाही तर दुसरी भेटत दुसरी कर एखादी.
मला दुसरी आणि तिसरी दाखवू नका.
तुझ्या तुझ्या भावा
बरं मग दुसऱ्याची पोर जर केली मी समजा, बाबूराव लागलाय मा माग माई पोर कर म्हणून,
का सोन्या पिवळं आहे.
हा मग बाबूरावची माव नजर आहे, तुमचं येणं जाणं बंद होईल, हे तुम्ही ध्यानात घ्या पहिलं.
म्हणजे तू आडभर झाले बा, करून दिलं सगळं निवडून घ्यायचं झालं.
आडूपर नाही झाली ही. हा मग असंच आहे, असंच झालं ना. त्या त्याला तो तर रस्ता मोकळा करायचा म्हणून तो पोर पुढं करू राहिला कमाई पोर कर म्हणून.
कोणचे
बाबूरावला बाबूरावचाच रस्ता मोकळा करायचा आहे ना, म्हणूनच बाबूराव म्हणून राहिला का ही अशी नाही ऐकत, ही काय शिरप्याला सोडित नाही, ही शिरप्याच्या मागं लागेले. मग आता शिरप्याचा हिचा कसा असं होईल आणि मी पोर दिल्यावर कसा मा टाका जुळल,
बरं पोर करत होता हा म्हणा त्याला.
मी कशी काय हा म्हणल?
एकदा लग्न लग्न झालं का म्हणा श्रीपाद माझं पहिलेच लपड होतं मला.
त्यांनी त्याचं मा बोलणं झालं, त्यांनी मला सांगितलं अशी नाही अशी बात आहे, हे जर तुला मान्य असेल तर मी माई पोर द्यायला तयार आहे.
हा
बरं मला माहिती म्हणे तो पोर किती नालायक आहे. म्हणलं हा ते तर आहे, त्याची पाठीच लागली गावामध्ये.
पोर आईवानीच झाले का ना, आईवानीच
अं? हा मग मी तर किती पाठीच लागली माईवाली गावामध्ये.
मग पोर नाही सारखी झाली.
हा मग
बरं मी काय मी घरी तर घरीचा तपास घेतो.
तुम्ही घरचा तपास घेऊ नका, तुम्ही ते फायनलच करा आणि तुम्हाला ते करावाच लागेल फायनल. तुम्हाला वाटत असन मी घरच्यांच्या आड लपल, गजरी मा पिच्छा सोडील आणि बाबूरावची पोर करील आणि बाबूरावच्या आरामात गजरीला गळ्यात घालून देईन, पण येवाणार नाही.
हा का बरं
कस काय होईल? तुमच्या पायी पार माईवाली इज्जत गेली, भावकीत मला नाक नाही राहिलं.
म्हणून माही नाही येत गेलं.
हा परवा परवाच्या दिवशी पुतण्याचं लग्न होतं तर मला कोणी पुऱ्या करायला सांगायला नाही आलं. मला एवढं हलक्यावानी ग माईवाले भाऊ बंदरी सुटले.
मग तू रांडकी मग तुला कसं काय बोलवते
हम्म मग मी तेच म्हणते ना, मी मी रांडकी असू नाही तर आयव असू, हा मी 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 गंज रा रांडकी, पण मायवाल्या भावकी मध्ये मी काढली का डोक्याची टिकली, मी तशीच राहिली ना तुमच्या नावाना, मग असं कसं काय मी सोडीन?
रांडकी तुला कोण बोलत? आयो आज तू कोणी म्हणायचं का रांडका माझा हात लागा नको नाही. मा ना तुझ्या नवऱ्याच्या नावानं राहिली.
कशाला नवऱ्याच्या नावाने राहीन मी?
बरं मी काय जाऊन दे, मी आता बायकोचा तपास घेतो, पुढचा तपास घेतो आणि तुला हवा नाही उद्या सांगतो.
हवं नाही उद्या सांगूच नका, नाहीची बातच करू नका, तुम्हाला हाच म्हणावा लागल.
अरे परत पोराचा पुरीचा बसत नाही ना जोड.
पोराचा आणि पोरीचा जरी जोड बसत नाही पण आपल्याला जोड बसवायला लागल. तुमच्या तुम्ही माघारात जर घुसले नसते तर मा पोराचं वाटोळं झालंच नसतं.
आता मी तुझ्या पोरा करता तू मला तुझ्या का लक्ष दिलं,
कोणतं लक्ष दिलं या असं वरातीत नाचायला?
आता ते तो वळण नाही सांगायचं.
नाही नाही, वरातीत नाचायला म्हणजे मी काय वराती करीत होते काय लोकांच्या? हा
बरं मी काय म्हणतो, पावसाळ घरी तुझ्या पोराचा तपास घेऊ.
अरे वा अरे वा, मास्तर सुंदर पोर घरामध्ये कुशाल बाटली आणून टिपवाय ठेवून आणि तुमच्यावाले पॅक भरून देत होते, विसरले का? मग पोरानं हेच वळण धरलं, ही जर हिच्या बोला दी ती पॅक भरून तर मग मी पिऊन आलो ती काय करणार आहे?
नाही ते खरी
ते मला आरामात सांगत, अंड्याची पोळी करून ठेवू, मी येऊ राहिलो.
काय नाही घेऊ.
हा
पण ते माही पोर केलं तिला काही पिणं खाणं आवडायचं नाही हो.
ते ते त्यांचा धर्म त्यांच्यापाशी, ते पाहू, त्याला मी टाकून टोकून घेईन. हा हा
बरं मी काय म्हणतो, हा तुला उद्या कन्फर्म सांगतो.
हा मला कन्फर्म सांगा हा म्हणून, आणि लगेच याच महिन्यात धरून घ्या आणि एवढ्या पंधरा दिवसात बाहेर उडवा.
हा पण हा महिना आहे बादव्याचा.
आता तो बाजव्याचा का असा ना, पण बाकीचे कार्यक्रम करायला काय हरकत आहे?
अरे बादव्यात करू नये ना मध्ये.
काय नाही होत, काय नाही होत.
हा
तो कुत्रा आहे ना असा शेपारलाय, आणि बरं तरी त्याच्या नशिबाने त्याला बादव्याचा महिना आलाय. तुमची कुत्री द्या या कुत्र्याच्या गळ्यामध्ये घालून आणि द्या त्यांच्यावाला बार उडून मरू द्या तिकडं. मला तर शीन आलाय नाही तर मी डायझनची बाटली पिन आणि तुमच्या नावाची चिठ्ठी लिहून आणि मग लटकते.
हा नको असं नको करू.
हा
नाही कर कर माय पोर कर कर माय पोर कर.
मी तर आता ठरवले, तुम्हाला सांगते, मी चालले.
नाही मा बायकोला समज सांगतो.
तुमच्याशी मागा बोलत होते तेव्हाच मला मिस कॉल पडली त्याच्यावाली पोराची.
कोणचं? हा का मग जायचं आपण जाय.
हा हा.
निष्कारणी वैताग केला भाऊ आपण.